माढ्यात फडणवीसांची व्यूहरचना. माढा लोकसभा मतदारसंघाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपाने इथून पुन्हा रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. ते शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. दरम्यान अशातच कोणत्याही परिस्थितीत माढा जिंकायचाच या दृष्टीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यूहरचना करण्यास सुरुवात केली आहे. मोहिते पाटील जाणार हे गृहीत धरून देवेंद्र फडणवीस यांनी माढा लोकसभेसाठी घेतली खास बैठक. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी सागर बंगल्यावर बोलवलेल्या या बैठकीला माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, आमदार प्रशांत परिचारक, माण खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील परिवार भाजपाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. हा मतदारसंघ राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सध्या बैठकांचा सपाटा लावला आहे. कोणत्याही परिस्थितीत माढा जिंकण्याच्या दृष्टीने व्यूहरचना करण्यास सुरुवात केली आहे. या सर्व घडामोडीचे केंद्र सागर बंगला झाला असून माळशिरस येथील मोहिते विरोधकांची बैठक घेऊन मोठ बांधल्यानंतर आता मतदारसंघातील इतर आमदार प्रतिनिधी बैठकही फडणवीस यांनी घेतली आहे.